नमस्कार. आज आपण नारळी पोर्णिमा या सणाबद्दल पाहणार आहोत. श्रावण शुद्ध पौर्णिमेलाच हा नारळी पौर्णिमेचा उत्सव मानला जातो. नारळी पोर्णिमा विशेषतः कोळी बांधवांमध्ये जास्त प्रमाणात साजरी केली जाते, कारण समुद्रावर ते वर्षभर मासेमारीचा धंदा करत असतात. त्यांचा व्यवसायच तो आहे आणि त्यांची उपजीविका त्या व्यवसायावर चालते. त्यामुळं समुद्राबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हा भाव त्यांच्या मनामध्ये असतो आणि त्यामुळं त्या दिवशी ते समुद्राची पूजा करतात. या दिवशी त्याला सोन्याचा नारळ वाहतात असं म्हणतात आणि पूजा करून हा आनंदामध्ये जल्लोत्सवात तो सण साजरा करतात. खरं तर हा सण सर्वांनीच साजरा करायला हवा. आपल्याजवळ समुद्र नाही, पण तरीसुद्धा पाण्याची पूजा करणं, नदीची पूजा करणं, समुद्राची पूजा करणं, विहिरीची पूजा करणं ही आपली संस्कृती आहे. आणि त्यानुसार समुद्रापासून आपल्याला हा जो पाऊस मिळतो तो पाऊस सगळा समुद्रापासून मिळतो. संपूर्ण सृष्टीची उपजीविका या पावसावर चालते आणि त्यामुळे समुद्राबद्दल कृतज्ञता फार प्राचीन काळापासून ऋषीमुनींनी व्यक्त केलेली आहे. त्याची उदाहरणं आपल्याला प्राचीन काळामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे हा सण आपणही साजरा करणं गरजेचं आहे. या दिवशीच नारळी, विशेषतः खाण्यामध्ये नारळी भात बनवला जातो गोड असा, कारण आपल्याकडं सण म्हटलं की गोड काहीतरी करणं येतच आणि त्यानुसार या दिवशी नारळी भात बनवला जातो, गोडधोड करून खाल्लं जातं. तर समुद्राची पूजा करणं ही आपली कृतज्ञता आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. समुद्रवसने देवी, समुद्ररूपी वस्त्र धारण पृथ्वीला म्हटलेलं आहे. समुद्ररूपी वस्त्र धारण केलेले या पृथ्वीला माझा नमस्कार असो. म्हणजे आपण समुद्राला नमस्कार करतोच, पण पृथ्वीला पण नमस्कार करतो. आणि त्यामुळं हा सण नारळी पोर्णिमा नारळी भात करून खातात त्यामुळं म्हटलेलं आहे. समुद्राला नारळ व्हायला जातो त्यामुळं म्हटलेलं आहे. आणि म्हणून हा उत्सव आपल्याकडे मोठ्या प्रमाणात केला जातो. हा एकमेव असा सण आहे की ज्या दिवशी समुद्राची पूजा केली जाते. याच दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जातं. याच दिवशी उपनयन संस्कार केले जातात. ह्या तीनही सणांचा त्रिवेणी संगम या उत्सवामध्ये साजरा केला जातो आणि त्यामुळं या श्रावण शुद्ध पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. श्रावण तर खचाखच सणांनी भरलेलाच आहे, पण या दिवशी येणारे हे तीन सण अत्यंत महत्त्वाचे आहेत. या विषयावर खूप बोलण्यासारखं आहे, पण आपण थोडक्यात पाहणार आहोत. म्हणून हे तीनही सण या दिवशी साजरे करावेत आणि हा सण आनंदानं, कृतज्ञतापूर्वक निसर्गाबद्दलची, मानवाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करून साजरा करावा, हीच सदिच्छा. धन्यवाद.